लातूरकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या जिल्हा रुग्णालयासाठी लातूरकरांनी माझं लातूरच्या माध्यमातून मोठा संघर्ष केला होता. त्याला यश देखील मिळालं. मात्र शासनानं जिल्हा रुग्णालयासाठी कृषी महाविद्यालयाची जमीन देखील घेतली, त्याचा निधी देखील वर्ग करण्यात आला. मात्र मे महिन्यात शासनानं दुसरा अध्यादेश काढत मंजूर झालेल्या रुग्णालयाचे बांधकाम झाले नाहीत अशा सर्व रुग्णालयाची कामे रद्द केल्याचं स्पष्ट केलंय. यामुळे लातूरकरांनी शहरातील गांधी चौकात एकत्र येत शासनाच्या अध्यादेशाची होळी करून बोंबा मारो आंदोलन केलंय.
या सरकारनं लातूरकरांची शुद्ध फसवणूक केलेली आहे. लातूरकरांच्या हक्काचं जिल्हा रुग्णालय गेल्या सोळा वर्षापासून लातूरला झालं पाहिजे यासाठी लातूरकर वेळोवेळी याचा पाठपुरावा करत होते, मागणी करत होते. माझा लातूर परिवारानं या संदर्भामध्ये लाक्षणिक साखळी उपोषण केलं आणि त्यानंतर सर्व पक्षाच्या वतीने त्याला पाठिंबा देण्यात आला आणि हे आंदोलन पुढे जाऊन सरकारनं या आंदोलनाची दखल घेत लातूरकरांच्या हक्काच्या जिल्हा रुग्णालयासाठी कृषी महाविद्यालयाची दहा एकर जमीन आरोग्य विभागाला वर्ग केली, त्याचा निधी देखील वर्ग केला. परंतु दरम्यान त्याच कालावधीमध्ये सरकारनं दुसरा अध्यादेश मे महिन्यामध्ये राज्य शासनाच्या वतीने काढण्यात आलेला आहे की राज्यामध्ये आता इतर नवीन जिल्हा रुग्णालय असेल किंवा ग्रामीण रुग्णालय असेल ज्यांचे बांधकामे झालेले नाहीत असं कुठलंही नवीन रुग्णालय बांधण्यात येणार नाही अशा प्रकारचे आदेश जरी मागं काढलेले असले तरी ते आदेश शासनानं या नव्या अध्यादेशाच्या माध्यमातून रद्द केलेले आहेत. त्यामुळं लातूरकरांची शुद्ध फसवणूक झालेली आहे. खरं पाहिलं असता राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथल्या लोकांसाठी जिल्हा रुग्णालय आहे, मग लातूरलाच का जिल्हा रुग्णालय नाही? लातूरकरांची नेमकी काय चूक आहे याबाबत आता लातूरकरांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि लातूरच्या हक्काच्या जिल्हा रुग्णालयासाठी लातूरकर आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. पहिला टप्पा म्हणून शासनाने मेमध्ये जो अध्यादेश काढला होता त्या अध्यादेशाची आम्ही या ठिकाणी होळी करून या सरकारचा निषेध करत आहोत. ओ!
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.